अंधेरी सबवेच्या रस्त्यावर उभी असलेली एक दुचाकी चक्क पावसाच्या पाण्यामध्ये वाहून गेली आहे. मुंबईमध्ये आज सकाळपासूनच जोरदार कोसळणाऱ्या पावसामुळे अंधेरी सबवे जलमय झालेला पाहायला मिळतोय. रस्त्यावर 3 ते 4 फूट पाणी साचलंय आणि त्याच्यामुळे नागरिकांना जाण्या येण्यासाठी मोठी अडचणही होते. सभेच्या रस्त्यावर सुद्धा उभी असणारी दुचाकी पाण्याच्या प्रवाहामुळे वाहून गेल्याचं पाहायला मिळतंय. अंधेरी सबवे खरं तर बंद आहे, मात्र इथे उभी असलेली एक दुचाकी या पाण्याच्या प्रवाहामुळेच वाहून गेलेली आहे. आपल्यासोबत संजय गडदे जोडले गेलेले आहेत, अधिक माहिती देत आहेत. संजय,
निश्चितच मुंबईत आज पहाटेपासूनच जोरदार पाऊस कोसळतोय आणि परिणामी मुंबईतील अनेक सखल भाग जे आहेत ते पाण्याखाली गेल्याचं आपण पाहू शकतो. अंधेरी सबवे परिसरामध्ये असणारा जो नागरदास रोड आहे, या नागरदास रोडच्या पदपथावरती फुटपाथवरती एक दुचाकी उभी करण्यात आली होती. मात्र नागरदास रोड परिसरामध्ये असणारा जो मोगरा नाला आहे, या मोगरा नाल्याला प्रचंड पाणी आलं आणि या पाण्याचा फ्लो इतका जोरदार होता की फुटपाथवर असणारी दुचाकी देखील त्या फ्लोमध्ये वाहून गेली. आपण दृश्यांमध्ये जर पाहिलं तर ही दुचाकी हे सबवेच्या दिशेने पाण्याच्या फ्लो वाहत जात असताना या ठिकाणी चालली होती. मात्र त्या ठिकाणी असणारा एक जो व्यावसायिक आहे, दुकानदार आहे, त्याने ती दुचाकी जी आहे ती पाण्यातून सध्या बाजूला काढून उभी केलेली आहे. मात्र या गोष्टीची जी आहे अद्यापही माहिती त्या दुचाकी स्वाराला नाहीये. मात्र अशा प्रकारे रस्त्यावर वाहने उभे करणे पावसाळ्यामध्ये जे आहे ते धोक्याचं ठरू शकतं.
आपण पाहू शकतोय की दुचाकी स्वाराला कल्पना नाहीये, मात्र ही दुचाकी वाहून गेलेली आहे. आपण पाहू शकतोय की अंधेरी सबवेमध्ये पाणी साचायला सुरुवात झाली आणि या ठिकाणी ही दुचाकी वाहून गेली आहे. अंधेरी सबवेची ही दृश्य आहे, तर दुसरीकडे हिंदमातामध्ये सुद्धा पाणी साचलंय आणि या पाण्यातून दुचाकी स्वारांना वाहन काढताना मोठी अडचण होते. पाणी साचलेलं आहे, पाण्याला ओढ सुद्धा आहे आणि या वाहत्या पाण्यातून दुचाकी घेऊन जाताना अनेकांची तारांबळ उडते. तर दुसरीकडे अंधेरी सबवेमध्ये इतकं पाणी साचलंय की ही संपूर्ण दुचाकी त्यात बुडली आहे आणि वाहून गेली आहे. आपण दोन्ही दृश्य पाहू शकतोय. दोन्ही दृश्य आजची आहेत, मुंबईतली आहेत. मुंबईत काल सकाळपासून पावसाची संततधार सुरू आहे आणि त्याच्यामुळे सखल भागाखेरीज इतरही भागात आता पाणी साचायला सुरुवात झाली आहे. एवढंच काय तर रस्तेही जलमय झालेले आहेत. त्यामुळे आता हिंदमाता आणि अंधेरी सबवे मुंबईच्या दोन वेगवेगळ्या भागातली ही दृश्य आहेत. उपनगर आणि मुंबई शहर दोन्ही ठिकाणी पाणी साचायला सुरुवात झाली आहे. पाण्याला फारसा निचरा होत नसल्यानं आता दुचाकी स्वारांची तसंच इथल्या स्थानिकांची सुद्धा.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.